पकड. चला. Happy birthday.
Hi everyone, आजचा व्हिडिओ माझ्यासाठी खूप खास आहे, कारण की आज खूप छान गोष्टी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला लग्नात भेटले होते माझे सबस्क्रायबर आणि ते रिलेटिव्स पण निघाले आणि खूप छान फिलिंग्स होती. आता कसं काय सगळं झालं ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तर ब्लॅक साडीवाल्या ज्या माझ्या बाजूला उभ्या आहेत या, तर त्या माझ्या सबस्क्रायबर होत्या आणि ब्ल्यू साडीवाल्या देखील. तर त्या मुंबईवरून लग्नासाठी आलेल्या होत्या. आता तुम्हाला सगळं सांगते. इकडे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. मी पनीरची भाजी बनवते. पनीर घरी बनवलेले आहेत. तर असं झालं की लग्नामध्ये त्या आलेल्या आणि त्यांच्या ज्या जा ब्ल्यू कलरच्या साडीवाल्या आहेत त्या त्यांच्या जाऊबाई. तर त्यांनी माझा व्हिडिओ त्यांना शेअर केला आणि त्या बोलल्या की या आपल्या रिलेटिव्ज आहे, मी लग्नाला वगैरे गेले होते आणि आत्ता जे लग्न झालं ना त्या लग्नामध्ये त्या आल्या. तर त्या आल्या आल्या बोलल्या की चल मग आपण माधुरीला भेटूया आणि म्हणून त्या मला भेटायला आल्या. त्यावेळेस आम्ही होतो चेंजिंग रूममध्ये, साडी वगैरे चेंज करत होतो रात्रीच्या रिसेप्शनसाठी. आणि त्या आल्या, आम्ही सगळे तिथे चेंज करत होतो. माझ्या नणंदबाई, सासूबाई, आमचे सगळे जे रिलेटिव्ज होते, पाहुणे, ते सगळे तिथं म्हणजे लेडीज सगळ्या तिथे होत्या. आणि त्या विचारत आल्या माधुरी कुठे? मी खूप शॉक झाले की मला वाटलं काय झालं नेमकी की मला विचारताय म्हणून आपल्याला अचानक. आणि हा माझा पहिला एक्सपिरियन्स होता ॲज अ यूट्यूबर म्हणून, त्यामुळे मी थोडीशी घाबरले. आणि त्या बोलल्या की मी तुझी फॉलो सबस्क्रायबर आहे, खूप तुमचे व्हिडिओज वगैरे बघते. आणि आल्या आल्या त्यांनी मला मिठी वगैरे मारलं आणि खूप मस्त अशी ती मुमेंट होती ना. आणि सगळे आजूबाजूचे बघत होते आणि माझ्यासाठी ती माझ्या कामाची पावती असेल कदाचित, असंच होतं, कारण की त्या इतकं भरभरून माझ्या ब्लॉगबद्दल बोलत होत्या. खूपच मस्त मँगो शिरा वगैरे हे सगळं म्हणजे त्या बघतात ना, तर त्यानुसार त्यांनी इतक्या गोष्टी सांगितल्या ना की तू असं असं केलं, तुझे मुलं, तुझे मिस्टर, तू घरातलं काय कसं आवरते, घर कसं क्लीन ठेवते, या सगळ्या गोष्टी त्या इन डिटेलमध्ये इतक्या छान आणि भरभरून बोलत होत्या, जे आजपर्यंत कोणीही बोललेलं नाही आहे. आणि त्यामुळे ते मला खूप, मी इतकी भारावून गेले होते की मला एकतर पहिले त्यांच्यासोबत काय बोलावं हे कळतच नव्हतं. आणि मग त्यानंतर ना मला खूप छान वाटलं. सगळ्यांना त्यावेळेस कळालं का मी व्हिडिओज वगैरे बनवते आहे, म्हणजे सासरच्या मंडळींना. आणि तोपर्यंत माझं असं होतं की जो कोणालाही सांगायचं नाही जोपर्यंत आपलं चॅनल मॉनिटाईज होत नाही. पण त्यांच्यामुळे त्या सगळ्या गोष्टी त्यांनाही कळाल्या आणि कोणीही मला काहीही बोललेलं नाही आहे की का बनवते वगैरे. सगळ्यांचा खूप छान प्रतिसाद होता. सगळ्यांनी खूप छान बोललं की हा तू कर, छान करतेस. आणि आता इतकं सुंदर मोटिवेशन मला मिळालेलं आहे की मला आता कोणाचीही म्हणजे कोणीही मला मागे खेचण्याचा प्रयत्न जरी केला ना तरी आता मी मागे हटणार नाहीये, कारण की आपण जे करतोय ते योग्य आहे आणि ते आपल्याला इतकं लांबून येऊन कोणीतरी सांगतंय ना, हे खूप छान वाटतं. आणि मेन म्हणजे ना त्या माझ्या म्हणजे माझ्या सासऱ्यांच्या मामा सासऱ्यांचे जे मामा होते ना त्यांच्या त्या सुनबाई, असं ते रिलेशन आहे. पण आपण जेव्हा आपण एकमेकांना लग्न कार्यात वगैरे भेटतो ना त्याच वेळेस या गोष्टी आपल्याला कळतात. सो इतके लांबचे सबस्क्रायबर आले आणि भेटले आणि ते रिलेटिव्ज निघाले. सो मावशी, तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुमचं खूप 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 मनापासून धन्यवाद की तुम्ही इतकं छान मला भरभरून प्रेम दिलं, इतकं छान बोललात आणि मोटिवेट पण केलं इतकं सुंदर ना. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माझा बड्डेही आहे आज ट्वेंटी एट मेचा. आता हा पुढचा व्हिडिओ आहे ज्या दिवशी मी पनीरची भाजी सकाळी बनवत होते आणि त्या दिवशीही त्यांनी मला ब बड्डे विश करण्यासाठी फोन केला. त्यानंतर या मावशींचं नाव होतं स्नेहा मावशी आणि दुसऱ्या दीपाली मावशी, दोघींनीही मला फोन केला, विश केलं आणि खूप छान वाटलं. दोघींनाही खूप मनापासून धन्यवाद द्यायचं होतं, त्यामुळे म्हटलं चला त्यांच्यासाठी स्पेशल डेच्या दिवशीच त्यां त्यांना व्हिडिओमध्येही घेऊया. आणि त्या दिवशी गर्दी इतकी होती ना, लग्न म्हटल्यावर तुम्हाला माहीतच आहे. आणि मग थोडासाच व्हिडिओ आलेला आहे, पण त्यांच्या त्यात म्हणजे एक ते दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये ना मी बोलू शकत नाही, त्यामुळे इन डिटेल सगळं काही या व्हिडिओ तुमच्यासोबत बोलते. त्यांचा स्वभाव पण खूप छान आहे आणि इतकं सुंदर मोटिवेट केलेलं आहे ना, त्यामुळे त्यांचं खूप मनापासून धन्यवाद. आणि चला असेच छान छान व्हिडिओज बघत राहा राहा तुम्ही पण. आणि तुम्हाला काय बघायला आवडेल ना माझ्या व्हिडिओमध्ये तेही तुम्ही कमेंट करून सांगा. असे मस्त असे सबस्क्रायबर फॉलोअर्स आपले भेटले ना की तो दिवस आपल्यासाठी खूप खास असतो आणि म्हणजे विचारूच नका, इतकं सुंदर फिलिंग्स होतं ना त्या दिवशी. आणि ही गोष्ट मी मिस्टरांनाही सांगितली, त्यांनाही खूप आनंद झाला. आणि ज्या वेळेस हे सगळं त्या माझ्यासोबत घडत होतं ना तर माझ्या नणंदबाई त्यांनाही तितकाच आनंद झाला होता, त्यांनीच व्हिडिओ शूट केलेला. सो असे सगळे सपोर्ट करणारे आपल्या आजूबाजूला असेल ना तर आपल्याला कोणतीही गोष्ट करण्यात अजिबात भीतीच वाटली नाही पाहिजे, जी मला आधी वाटत होती पण आता मनातली भीती निघून गेलेली आहे. त्यामुळे ना आता आपण आपल्या कामावरती फोकस करायचं, आपलं काम आणि आपण, त्यामुळे आपण प्रामाणिकपणे मेहनत करत राहायची, यश आपल्याला कधीतरी नक्कीच मिळेल. सो चला आता मस्त अशी पनीरची भाजी बनवते. आज होता माझा बर्थडे आणि बड्डे म्हणजे आता लहानपणापासून कधी आपण मिडल क्लास फॅमिलीत होतो आणि तेव्हाही इतकं जास्त काही बड्डेचं हे नव्हतं, तर त्यामुळे साधाच काय औक्षण वगैरे आई करेल, गोडधोड करेल तितकंच असायचं. त्यामुळे केक विक कधी पण तेव्हाही कट केला नाही, तशी परिस्थितीही नव्हती. आणि आताही मिस्टरांचं असं आहे ना की त्यांनाही इतकं काही हे बड्डे वगैरे आवडत नाही. आम्हाला जेव्हा मुलं झाली तेव्हापासून मग आई वगैरे आम्ही मुलांचे बड्डे सेलिब्रेट करायला लागलो. पण माझ्या सासूबाई माझ्यासाठी नेहमी केक बनवायच्या. आणि आता असं आहे की आपलाच बड्डे असल्यावर आप आपल्यासाठी कोण केक बनवणार ना, पण मी घरातल्यांसाठी मस्त असं या ठिकाणी पनीरची भाजी बनवली होती. पनीर खूप मस्त झालेलं होतं. पण मिस्टर लवकर आलेले रात्री घरी आणि त्यानंतर ते मला बाहेर जेवायलाही घेऊन गेलेले होते. सो तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केक ते आणू शकले असते, पण आमच्याकडे ना बाहेरचा केक खात नाही. एक तर वातावरण इतकं खराब आहे, पाऊस आहे आणि मुलांना अजिबात चालत नाही, तर आणून काय करायचं. केक वगैरे सगळं करण्यापेक्षा ना त्यांनी माझं औक्षण वगैरे केलंय ना, ते माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती, जी तुम्हाला पुढे व्हिडिओ दिसेल. सो पनीरची भाजी बघा किती मस्त झालेली आहे. रेसिपी याआधीही तुमच्यासोबत मी शेअर केलेलीच होती. सो असा माझा बड्डेचा दिवस पण खास गेला आणि माझे सबस्क्रायबर भेटून मला खूप आनंद झालेला होता. त्यामुळे मी खूप खुश होते पुढचे पाच चार पाच दिवस. म्हणजे अजिबात कसलं टेन्शन नाही, काही नाही. आणि आपण जे करतोय ना ते अगदी योग्य करतोय असं आता मस्त आतून फिलिंग्स यायला लागलंय. कोणतीही गोष्ट आपण मेन म्हणजे ना आपण काहीही चुकीचं दाखवत नाही आहोत. जे काही आहे ते रिअल आहे. आपली जी रिअल लाईफ आहे, आपले जे संस्कार, परंपरा या गोष्टींव्यतिरिक्त आपल्याकडे काहीही आपण दुसरं दाखवत नाही. सो सकाळी मस्त पनीरची भाजी झालेली आहे आणि दुपार आता संध्याकाळी मस्त औक्षण करताय. आणि औक्षण कोणी केलं असेल तर मिस्टर आणि माझे दोन मुलं. सो माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आणि खूप छान फिलिंग्स होती.
असं लावा. ओके,
हे आणि असं फिरवायचं कपाळ.
असं असं करायचं, गोल फिरवायचं.
आणि फिरवायचा गोल.
अरे चला बाबा, तू हळद कुंकू लावणार होता.
नाही, आता फक्त ओवाळा ना.
बरं जरा रे शिवाज पकड, असा हात पकड. चला, happy birthday to you, happy birthday to you mamma.
Thank you.
चला जरा तुम्हाला गिफ्ट चॉकलेट. ए पडला पडला.
धर पटकन.
सो औक्षण वगैरे झालं आणि मस्त असं आम्ही जेवायला निघालो होतो बाहेर. आता तुम्ही म्हणाले गिफ्ट, तर गिफ्ट द्यायला काय जे त्यांना म्हणजे मी जे मागेल ना त्या सगळ्या गोष्टी ते मला देत असतात. त्यामुळे गिफ्टची अशी वेगळी काही गरज आणि नाही. याच्या आधीही त्यांनी मला गिफ्ट आणलेलं आहे ते की मी रिटर्न केलं, कारण की त्यांनी आणलेल्या काही गोष्टी मला आवडत नाही. आणि त्यामुळे ना मग आता आमच्याकडे असं आहे ना की गिफ्ट देण्याऐवजी ना मला जे पाहिजे ते ते मला घेऊन देतात. त्यामुळे आमचं गिफ्टमध्ये असं काहीही नसतं. सो आता छान आणि जेवायला घेऊन आले म्हणजे त्या दिवशी मला सुट्टी आहे संध्याकाळची, तर इतका छान दिवस माझा घालवला त्याबद्दल त्यांचंही मी खूप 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 आभार मानते. आणि मुलंही खुश होते, कारण की कधीतरी आम्ही जास्त बाहेर येत नाही जेवायला वगैरे, कारण की मुळात त्यांना बाहेरचं खाल्लेलं आवडत नाही. आणि चला, माझ्यासाठी आले होतो आम्ही. सो सगळ्यात पहिले आम्ही इथे मसाला पापड मागवला आणि इतकं सगळं असतानाही देखील मी शिवांशसाठी खिचडी बनवली, त्याला खाऊ घातलं आणि त्यानंतर आम्ही तयारी केली आणि आलो. कारण की तुम्हाला माहिती आहे तो छोटा आहे आणि तो असंही बाहेरचं खात नाही, म्हणजे स्पायसी वगैरे असतं आणि त्याचं पोट, कारण की आता घरी जायला उशीर होणार आणि मग तो झोपून जाणार, त्यामुळे मग मी त्याच्यासाठी खिचडी बनवलेली, त्याला खाऊ घातलं आणि त्यानंतर आम्ही इथे आलेलो आहोत.
हा, याला काहीच नाही वरून.
आता आम्ही व्हेज नॉनव्हेज दोन्हीही खातो. तर सुरुवातीला आम्ही पनीर चिल्ली मागवलेली, पनीर चिल्ली मस्त एन्जॉय केली आणि माझ्या म्हणजे मला आणि माझ्या मुलाला बिर्याणी खूप आवडते. सो आम्ही मस्त अशी चिकन बिर्याणी ऑर्डर केलेली. सो चिकन बिर्याणी खाल्ली आणि त्यानंतर मस्त असा बिर्याणीवरती ताव मारलेला आहे. सो छान असा आजचा दिवस होता, मस्त फिलिंग्स होतं. आणि Madhurani's vlog तुम्हालाही आवडत असेल तर तुम्हीही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा, संपूर्ण व्हिडिओ बघा आणि तुमच्या जवळच्या व्यक्तींना तुम्हाला शेअर करावंसं वाटलं तर नक्की जाऊन शेअर करा. सो व्हिडिओ कंटिन्यू करूया.